नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी इचलकरंजी प्रांत कार्यालय परिसरात कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण. इचलकरंजी महापालिका शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. यामुळे 500 गरीब महिला कामगारांना बेरोजगार केले जाणार आहे. गेले 21 वर्षापासून या महिला यामध्ये काम करीत आहेत. शालेय पोषण आहार योजनेच्या मूळ धोरणामध्ये महिलांना, विशेषतः गरीब, विधवा, अल्पसंख्याक, दलित, अविवाहित, परित्यक्त्या महिला कामगारांना यामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट होते. तथापि याला हरताळ फासून मोठ्या कंपन्यांना केंद्रीय किचन पद्धतीचा ठेका देण्याचे धोरण घेतले जात आहे. आपला कामाचा अधिकार कायम राहावा, बेकायदा कमी करू नये, सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व महिला कामगारांना आहे तसे तेथे कायमस्वरूपी काम द्यावे, यासाठीच हे बेमुदत उपोषण करण्यात आले होते. सदरचे आंदोलन आमचा जगण्याचा अधिकार हिरावून घेतला जात असल्याने भारतीय संविधानाच्या चौकटीत लोकशाही मार्गाने न्याय मिळवून देण्यासाठी शांततेच्या मार्गाने आत्मक्लेश आंदोलन केले जात आहे, असा इशारा अध्यक्ष यांनी दिला. यावेळी ललिता सावंत, शोभा भाट, भारती लोहार, जैनाब चौधरी, कमल भोसले, श्रीमती श्यामल हळदकर, विद्या झेंडे, शांता सुतार यांच्यासह आदी महिला कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पाहूया यावेळी शिवराज्य न्यूजला दिलेल्या काही प्रतिक्रिया.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार संघटनेतर्फे आज बेमुदत उपोषणाला सकाळी सुरुवात करण्यात आली. केंद्रीय किचन पद्धती रद्द करा ही मुख्य मागणी आहे. ज्या वेळेला शालेय पोषण आहार योजना सुरू झाली त्यावेळेला यामध्ये महिलांना रोजगार द्यावा, विशेषतः अविवाहित, परित्यक्ता, लग्न न झालेल्या, दलित, अल्पसंख्याक महिलांना याच्यामध्ये रोजगार द्यावा असं उद्दिष्ट सरकारने ठेवलेलं होतं. आता केंद्रीय किचन जे आलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या महिलांचा रोजगार काढून घेतला जाणार आहे आणि ह्या सगळ्या महिला बेरोजगार होणार आहेत. त्यामुळं आमचं म्हणणं असं की आमच्या कुठल्याही कामगारांना बेकायदेशीररित्या 21 वर्षे सेवा केल्यानंतर कामावरून काढू नये, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, पेन्शन फंड ग्रॅज्युएटी द्यावी अशी आमची मागणी आहे.
गेले 21 वर्ष आम्ही शालेय पोषण आहार करतोय. मुलांना चांगलं व सकस आहार आम्ही मुलांना रोज शिजवून घालतोय. आमच्या मुलांच्यासारखीच आम्ही पण त्यांची काळजी घेतोय. आणि एकीकडं महिला बचत गट स्थापन करून महिलांना उद्योजक करा, महिलांच्या हाताला काम द्या असं सरकार सांगतंय आणि दुसरीकडं कणी आमच्याच हाताचं, महिलांच्याच हाताचं काम काढून घेत आहे. न्याय दिवस पाळला, त्यात आम्हासनी अशी अपेक्षा होती की महिलांच्यासाठी तिने काहीतरी न्याय द्यावा आणि जे सेंट्रल किचनला जेवण, सेंट्रल किचन पद्धती आणाल्यात ते रद्द करून आमच्या महिलांना न्याय मिळेल असं आम्हाला एक आशा होती. आणि आपण आज पेपरला बघतोय, न्यूजला बघतोय की महिला शालेय पोषण करतात, त्यात महिला बचत गट शालेय पोषण करून घालतात, त्यात कधी आळ्या आल्या नाहीत, कधी म्हणजे किडे गावले नाहीत. पण जिथं जिथं वसतिगृह आहे, जिथं जिथं किचन सेंटरला दिलं आहे, तिथं तिथं आळ्यायुक्त, परत किडेयुक्त, पाली मेलेल्या असं जेवण तिने शिजवून घालतात. तरी पण ह्या शासनाचं किंवा सरकारचं डोळं उघडत नसतील आणि आमच्यावर जर अन्याय जर होत असेल तर आम्ही अन्यायाच्या विरोधात सगळ्या महिला बचत गटांनी लढा देण्याचं ठरवलं आहे. तरी पण तिने नाही ऐकलं तर आम्ही शेवटीला आत्मदहनाचा विचार केला आहे. त्याला कणी इथले लोकप्रतिनिधी जबाबदार, प्रशासन जबाबदार आणि त्याला या खात्याचे मंत्री देखील जबाबदार आणि ह्याला मुख्यमंत्रीसुद्धा जबाबदार राहतील. आम्हाला 1500 रुपये एकीकडं तुम्ही देणार आणि आमच्या हाताचं तुम्ही काम काढून आमच्या पोटावर पाय आणणार. 1500 रुपये तुम्ही दिल्यानंतर आज पेट्रोल वाढलं, डिझेल वाढल्या, गॅस टाकी वाढली, ते 1500 रुपये आम्हाला कुठंपर्यंत पुरणार? आमच्या हाताला आम्ही काम मागतोय. आम्ही जे उद्योग करतोय त्याला किंवा आम्ही जे काम करतोय त्याला योग्य ते न्याय मिळावा. आम्हाला 1500 रुपये नाही दिले तर चालतील, खरं आम्ही जिथं काम करतोय तिथं सन्मानानं जगायचा आम्हाला अधिकार ह्यांनी दिलाच पाहिजे. नाही दिला तर आम्ही सगळेजण आत्मदहनाचा विचार केला आहे. हे योग्य ते आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो.